उंबराच्या वाडीत शिवानी नावाची एक मुलगी राहायची. ही शिवानी किती वर्षाची आहे? आठ नऊ वर्षांची. आणि कुंदापूरचा आठवडी बाजार रविवारी असायचा. आणि आठ नऊ वर्षाची शिवानी काय करायची, तिच्या आई बाबासोबत ते भाजी विकायला बाजारात जायचे. आणि सुट्टी रविवारचा बाजार असल्यामुळं ती सुद्धा जायची आई बाबासोबत. आता हिच्या आई बाबासोबत ती बाजारात चालले बघा. जा बाजारात. हा, तिथं बाजारात दुकान लावा. हा, इकडे लावा, तुमचं लांब लावा दुकान दुकान. हा, हे शिवानी आणि हे शिवानीचे आई बाबा इथं भाजी विकायला बसल्यात.
शिवानी ये इकडं.
हा, आणि ही शिवानी काय करायची, आई बाबा बाजार करायला लागले तोपर्यंत नाही कुठं भजी खा, भेळ खा, काय खा, ह्या उद्योग. आणि एकदा ती इथं का नाही मिठाईवाला दुकान, मिठाईवाला होता बरं का, आणि तिच्यासमोर खूप सारे मिठाई. आणि शिवानी अशी बघायची, हा इकडं तोंड करायची, व्हिडिओ इकडं आहे, वा असं करायची. आणि तेवढ्यात ही शिवानी का नाही वास घेते हे बघितल्यावर मिठाईवाला काय करतोय, म्हणतोय ए मुली म्हण,
तिकडे जा की तिकडे.
ए मुली, पै- चल पैसे काढ. कुठले पैसे? कसले?
मगापासून
मग मगापासून माझा मिठाईचा वास घेत बसली.
वासाचे पैसे वास दिसतोय.
वासाचे पैसे येडा
हा, सगळे उभे राहा आता, तुम्ही सगळे उभे राहायचं. म्हणते तुम्ही हा माणूस नेहमी असाच काहीतरी येड्यासारखं करतोय, मिठाईचा वास घेतलाय आणि त्याचे पैसे मागायला लागलाय.
नेहमी असं काहीतरी करतोय. मिठाईचा वास येतोय आणि त्याचे पैसे मागतोय.
इकडे ये. इकडे.
वासाचे पैसे कुठं देतात का? हा, जरा कालवा करा, हे माणूस असाच आहे, खुळाच आहे. हा हा थांबा, हा आता तुम्ही सगळे खाली बसा. हा, तू म्हणा थांबा, आण आणते पैसे.
थांबा, आणते मी पैसे.
हा जा. हे आई
आई,
चिल्लर पैशाची थैली
थैली दे गं.
का ग, काय झालं?
का गं, काय झालं? अगं ए गंमत आहे चल, तू पण चल माझ्यासोबत.
एक गंमत आहे तू. हा घे ती पिशवी चिल्लर पैशांची आणि त्याच्यासमोर जा. हा आणि वाजवायची तीन वेळा आवाज येऊ दे, खुळखुळ. मिळाले का पैसे?
मिळाले का पैसे? कसले पैसे?
कुठे मिळाले?
कुठे मिळाले?
मी काय घेतलं, तुमच्या मिठाईचा वासच ना.
मी तुमचा मिठाईचा वासच घेतला ना.
मग हे घ्या चिल्लर पैशांचा आवाज म्हणजे तुमचे पैसे.
पैशांचा आवाज म्हणजे तुमचे पैसे.
हा, शिवानीने चांगला धडा शिकवला.